काही दिवसांपूर्वी उबाठा गटाचे नेते सुनील प्रभू आणि मनसे नेते नितीन सरदेसाई यांच्या हस्तांदोलनाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लावले गेले. शिवाय एकीकडे Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र येण्याबाबत मौन बाळगलं असताना आता कार्यकर्ते मात्र एकमेकांना भेट देत असल्यानं आश्चर्य देखील व्यक्त करण्यात आलं. दुसरीकडे जे Maharashtra च्या जनतेच्या मनात आहे ते होईल, संदेश कशाला, मी तुम्हाला बातमीच देईल असं म्हणून उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युतीची पुडी सोडली. या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. एकीकडे मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीच्या चर्चा असताना Devendra Fadnavis आंनी घेतलेल्या या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालं. तर Raj Thackeray फडणवीसांच्या भेटीत नेमकं काय घडलं, राज ठाकरेंच्या मनात काय आहे आणि पडद्यामागे काहीतरी शिजतंय का, याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. गुरुवार 12 जून रोजी सकाळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची मुंबईतील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये भेट झाली. हॉटेल ताज लँड्स एंडच्या 2101 या रूममध्ये हे दोन्ही नेते भेटल्याची माहिती आहे. राज्यभरात सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या बातम्यांनी धुमाकूळ घातलाय. Raj Thackeray आणि uddhav thackeray या दोघांमध्ये युतीबाबत काय बोलणी झाली याबाबत कोणतीही माहिती नसली तरी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र जोरदार उत्साह पाहायला मिळतोय. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन होताना दिसते. उद्धव ठाकरेंनी युती संदर्भात आपल्याकडून हिरवा कंदील दाखवला असला तरी Raj Thackeray मात्र अद्याप काहीही बोलले नाहीत. शिवाय उद्धव ठाकरेंनी जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असंही विधान केले. त्यामुळे कोणत्याही क्षणी ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असताना आता मात्र या चर्चांना कुठेतरी ब्रेक मिळाल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानं उबाठा मनसे युतीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. एकीकडे उद्धव ठाकरेंशी युतीच्या चर्चा सुरू असताना फडणवीसांच्या या भेटीला महत्त्व मिळाले. शिवाय एकीकडे Raj Thackeray फडणवीस भेट घेत असताना दुसरीकडे संदीप देशपांडे शिंदेच्या नेत्यांची भेट घेत होते. संदीप देशपांडे आणि मंत्री उदय सामंत यांच्यात देखील जवळपास तासभर बैठक पार पडली. त्यामुळे एकंदरीतच या भेटीगाठींसंदर्भात सध्या तरी संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं तर राज ठाकरेंनी यापूर्वी लोकसभेसाठी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यावेळी त्यांनी भाजपच्या नेत्यांसाठी सभाही घेतल्या. हिंदुत्वाच्या आणि मराठीच्या मुद्द्यावर Raj Thackeray आणि भाजप एकत्र आले होते. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर राज ठाकरेंनी 11 मागण्या ठेवल्या होत्या. त्यापैकी प्रमुख मागणी म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केंद्र सरकारकडून पूर्णही करण्यात आली. त्यानंतर राज ठाकरेंनी सरकारचे आभारही मानले होते. राज उद्धव एकत्र येणार अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. त्यात मुंबई महापालिकेवर यंदा कुणाचा भगवा फडकणार याबद्दल मतदारांना उत्सुकता लागली आहे. उबाठा गटाने मनसेला युतीसाठी साथ घातली खरी, परंतु उद्धव ठाकरेंनी धरलेली काँग्रेसची संगत Raj Thackeray आंना मान्य आहे का? हिंदुत्वाच्या मुद्द्याचं काय? असे अनेक प्रश्न अनुत्तरित होते. राज उद्धव एकत्र आले तर काय होणार याबाबतची समीकरणं जुळवत असताना अचानक Raj Thackeray आंनी फडणवीसांची भेट घेतल्यानं या संपूर्ण चर्चेची दिशा बदलली का? त्यात आता उद्धव ठाकरेंची भूमिका काय असणार असे अनेक प्रश्न सध्या आहेत. उद्धव ठाकरेंनी जनतेच्या मनात आहे तेच होईल असं म्हटलं होतं, मात्र Raj Thackeray आंच्या मनात नेमकं काय आहे? Raj Thackeray आंच्या भेटीने Devendra Fadnavis आंनी टायमिंग साधले. त्यांनी uddhav thackeray आंच्या आणि त्यांच्या नेत्यांच्या विधानांना ब्रेक लावण्याचा प्रयत्न केल्याचं दिसते. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. Raj Thackeray महायुतीत येणार का? जागा वाटपात Raj Thackeray आंना मानाचं स्थान मिळणार का? किंवा Raj Thackeray आंपुढे आजही उबाठाचा पर्याय उपलब्ध आहे का? हे सगळं चित्र येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणारच आहे. तुर्तास तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.